नमस्ते अस्तु महामाये श्री पीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये नवरात्रीत हवन कसं करावं, घरच्या घरी साध्या पद्धतीने हवन कसं करावं आणि ते केव्हा करावं त्या संदर्भात माहिती आहे. आता नेमकी हवन म्हणजे काय, ते कधी करावं, कसं करावं, सगळ्यात महत्वाचं महिलांना हा प्रश्न पडला आहे की ताई आम्ही हवन नाही केलं तर चालेल का, हवन केलंच पाहिजे का? जसं नवरात्रीमध्ये कन्यापूजन हा नव नवरात्रीचा अविभाज्य भाग मानला जातो, त्याच पद्धतीने नवरात्रीत हवन करणं ही तेवढंच महत्वाचं आहे. हवन करायला काय खर्च लागतो, काय मंत्रसूत्र काहीही लागणार नाही आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ माझा सगळा बघितला तर तो तुम्ही म्हणाल अरे हे तर माझ्या सगळं घरात आहे, मी सुद्धा हवन करू शकते. आणि मागच्या वर्षी ज्यांनी ज्यांनी हवन केले आहे त्यांना याचा अनुभव आलेला आहे. हवन घरात करणं खूप महत्वाचं मानलं जातं, ही खूप मोठी उच्च कोटीची सेवा आहे आणि नवरात्रीत हवन झालंच पाहिजे. आणि जर तुम्ही पहिल्यांदा करणार असेल तर ह्या वर-, वर्षी करा, याच्या नंतरच्या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस ला तुम्हाला माझा व्हिडिओ सुद्धा बघायची गरज पडणार नाही, तुम्ही स्वतःच्या स्वतः, अ, घरातल्या घरात हवन कराल. आता सगळ्यात महत्वाचं हवन कधी करावं, तर हवन हे अष्टमी आणि नवमीलाच करायचं असतं. पंचमीला करू का आणि सप्तमीला करू का असे प्रश्न विचारू नका. हवन हे अष्टमी किंवा नवमीलाच करायचं असतं. शक्यतो हवन हे काही ठिकाणी अष्टमीला करता, काही ठिकाणी नवमीला करता. आता हवन का करावं लक्षात घ्या. हवन करताना आपल्याला स्वाहाकार करायचा असतो आणि स्वाहाकार करताना आई भगवती तिचं तोंड उघडते आणि तेव्हा आपण तिला जे काही स्वाहाकार करणार आहोत ती भक्षण करते, म्हणून स्वाहाकार करायची पद्धत आहे. आपण जर जवळच्या केंद्रात जाऊन आपण जेव्हा दुर्गा सप्तशती हवनयुक्त पाठ करत असतो तेव्हा स्वाहा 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 देऊन आपण, अ, देवी भगवतीला आपण तिला प्रसाद देत असतो आणि ती ग्रहण करत असते. एवढी सुंदर सेवा आहे. आता घरात घटस्थापना करणार आहे, केली आहे, नसल केली, दुर्गा सप्तशती पाठ चौदा पाठ केल्यावरच, अ, हवन करायचं का? तुम्ही एक करा, तीन करा, पाच करा, सात करा, नऊ करा, अगदी तुम्ही सामूहिक सेवा तुमच्या घरात झाली असेल तरी सुद्धा तुम्ही हवन करा. थोडक्यात काय, दुर्गा सप्तशती पाठ केला असेल किंवा नसेल तरी पण तुम्हाला हवन करायचं आहे. तुम्ही सिद्ध कुंजिका सोबत काहीतरी तर सेवा केली असेल ना तुम्ही या नवरात्रीच्या कालावधीमध्ये, तर हवन सुद्धा त्याचाच एक भाग आहे. आता चौदा पाठ झाल्यावरच, अ, हवन करायचं का? ताई माझे चौदा पाठ झाले नाही, मी संकल्प केला होता पण चौदा पाठ झाले नाही काही कारणांमुळे, तर मी हवन करू शकते का? तर लक्षात घ्या, जर तुमचे चौदा पाठ झाले नसेल काही कारणांमुळे तर तुम्ही हवन करू शकता. आपल्याला दुर्गा सप्तशती पाठाचं उद्यापन म्हणजे काही सागर स-, संगीत आहे का? अजिबात नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण घट हलवतो तेव्हा आप-, आपल्याला, अ, दिवे करायचे असतात, पुरणाचे दिवे, त्याची स्क्रीन तुम्हाला इथे दि-, दिसेल. ते आता काही ठिकाणी प्रॉपर दिवे केले जातात, आमच्याकडे थापलं म्हणजे थापतो आपण, तिथं तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल तर ते थापल्या जातं. पुरण थापायचं, तुम्ही गुळाचं करा, साखरेचं करा, ते थापायचं आणि मध्ये दोन फुलवात मिळून एक फुलवात करायची. आणि हा कुळा कुळाचारचा अत्यंत महत्वाचा भाग मानला जातो आहे. तो तुम्हाला हवनाबद्दल काय सामग्री लागणार आहे, हवन कोण करू शकतं, हवन कोणीही करू शकतं, कोणीही आई भगवतीची सेवा करू शकतं. घरातली एक स्त्री जर हवन करत असेल तर घरातल्या सगळ्या कुटुंबाने तिथे हजर राहणं महत्वाचं आहे. स्वाहाकार करायचा आहे. स्वाहाकार तुम्हाला मी सांगते तो स्वाहाकार कसा करायचा आहे. आता हवन करताना चौदा दुर्गा सप्तशती पाठ झाल्यावर हवन करायचं का नाही, तुम्ही अगदी एक केला असेल, पाच केला असेल, आठ केला असेल, दहा केला असेल, किती असेल ते तुम्हाला फक्त हवन करायचं आहे. तर आता आपण मी तुम्हाला थोडक्यात सांगते की आपल्याला हवन कसं करायचं. हवन करण्यासाठी लागणारी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हवन पात्र. हवन पात्र काही ठिकाणी पत्र्याचं घेता, काही ठिकाणी तांब्याचं घेता. धार्मिक दुकानात तुम्हाला हवन पात्र किंवा हवन कुंड तुम्हाला मिळून जाईल. ज्यांच्याकडे नाही आहे या दोन्ही गोष्टी त्यांनी काय करायचं आहे, त्यांनी एक तांब्याचं ताट घ्यायचं आहे, आपण जे तामण ज्याला म्हणतो त्याच्यामध्ये माती टाकायची. आता माती का टाकायची, कारण अर्थात ती अग्नी प्रज्वलित होणार आहे, तर ते भांड खराब नको व्हायला, किंवा तुम्ही हवन पात्र जरी आणलं तरी सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये माती टाकायचीच आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी करताना हवन देवासमोरच बसून करावं, हरकत नाही. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येईल की ताई मला मासिक धर्म आहे, मग हवन कोणी करावं. तुमच्या घरात कोणी असेल दुसरं तर त्यांना सांगा तुम्ही हवन करायला, किंवा सासूबाई असेल, दीर जाव, मुलगा मुलगी कोणी असेल तर त्यांना सांगा तुम्ही हवन करायला, पण हवन मात्र तुम्ही आवर्जून करा. आता याच्यामध्ये हवन करण्यासाठी काय सामान लागतं ते तुम्हाला सांगते. तर समिधा लागणार आहे. समिधा म्हणजे काय की पाच झाडांची पानं, हे तुम्हाला कुठल्याही धार्मिक दुकानात मिळून जाईल समिधा. आता मी तुम्हाला सांगते, जवळपास जर तुम्हाला दुकान असेल तर रुई, पिंपळ, खैर, आघाडा, औदुंबर, सौंदड, पिंपरी ह्या सगळ्या झाडांचे तुम्हाला एक एक लाकडं घ्यायचे आहे ह्या पद्धतीने. आणि त्याच्याबरोबर गौऱ्या सुद्धा लागणार आहे. आता शेणाच्या शेणाच्या गौऱ्या गावाकडे असाल तर आवर्जून मिळून जाईल आणि शहरात सुद्धा मिळतात, असं नाही की गावाकडेच आहे, शहरात सुद्धा मिळतात. तर थोडंसं तुम्हाला शेणाच्या गौऱ्या घ्यायच्या आहे. शेणाच्या गौऱ्या, समिधा आणि आपल्याला हवन पुडा मिळतो. आता हवन हवन पुडा हा तुम्हाला कुठल्याही धार्मिक दुकानात मिळून जाईल. सध्या मला तो मिळाला नाही, पण तुम्हाला मिळाला तर तो आवर्जून घ्या, कारण तो हवनासाठी लागणार आहे. आता हे झालं हवन तयार आपलं झालं आहे, बेसिक तयारी झालेली आहे. आता स्वाहाकार करण्यासाठी आई भगवतीला जो नैवेद्य आपण दाखवणार आहोत तो काय काय आहे ते तुम्हाला दाखवते. तर बघा, तांदूळ आहे, साखर आहे, पांढरे तीळ. आपण पितरांची सेवा केली तेव्हा आपण काळ्या तिळाचा वापर केला. आपण जेव्हा आई भगवतीची देवाची सेवा करत असतो तेव्हा आपल्याला पांढऱ्या तिळाचा वापर करायचा असतो आणि पितरांची सेवा करायची असते तेव्हा काळ्या तिळांचा वापर केला जातो. आता मी इथे खीर बनवली आहे, तांदळाची खीर आहे ही. तुम्हाला खीर घ्यायची आहे आणि शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे. आता गाईचं तूप शुद्धच असावं, तर असेल परिस्थिती तर आवर्जून शुद्ध गाईचंच तुम्हाला तूप घ्यायचं आहे.
सुरुवातीला हवनाला हळद कुंकू अर्पण करायचे आहे, नंतर प्रज्वलित करायचं आहे.
ह्या ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकत्रित करून आपल्याला देवी आईला स्वाहाकार करायचा आहे. तर सुरुवातीला मी थोडासा कापूर टाकते की जेणेकरून व्यवस्थित आपण जे काही हवन करत आहोत ते आपण त्याच्या तो व्यवस्थित पेट घेईल. आता हवन कर करताना हवन कशाचं करायचं, कुठला मंत्र म्हणायचा, कारण आपल्याला भीती वाटते की पहिल्यांदा हवन करणार आहोत मग काय आपल्याकडनं चुकायला नको. जरी चुकलं तरी आई भगवती आपल्याला काही शिक्षा करणार आहे का? अजिबात नाही. आता बघा, सुरुवातीला मी इथे दीप प्रज्वलन करून घेतला आहे. दिव्याला पण मी हळद कुंकू अर्पण करते. दिव्या दिव्या दीपकार काणी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, अशी मी प्रार्थना करून घेतली. आता सुरुवातीला मी तुपाची आहुती देते आणि ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः ह्या मंत्राचा जप करायचा किंवा ओम गण <coughs> हे बघा, सुरुवातीला आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं असतं. कुठली सेवा करताना गणपती बाप्पांना कधी विसरायचं नाही, त्यांचं स्मरण करणं खूप महत्वाचं आहे. तर मी आता सुरुवातीला तुपाची आहुती देऊ ओम गण गणपते नमः स्वाहा. लक्षात घ्या, मंत्रस्तोत्र जरी हळू म्हणणार असेल तरी स्वाहा स्वाहा करताना तुमचा आवाज मोठा आलाच पाहिजे, कारण जेव्हा आपण स्वाहाकार करतो तेव्हा आई भगवती तिचं तोंड उघडत असते आणि जे काही आपण तूप असो, खीर असो किंवा तांदूळ असो तर ती ती ग्रहण करत असते. म्हणून स्वाहाकाराला खूप महत्व आहे. ओम गण गणपते नमः स्वाहा, ओम गण गणपते नमः स्वाहा, ओम गण गणपते नमः स्वाहा, ओम गण गणपते नमः स्वाहा. ह्या पद्धतीने अकरा वेळा तुम्हाला गणपती बाप्पांचं नामस्मरण करून तुम्हाला स्वाहाकार करायचा आहे. आता हे जे पांढरे तीळ, साखर आणि तांदूळ हे मी एकत्र करून घेते आणि आता आपल्याला याचा स्वाहाकार करायचा आहे. आता स्वाहाकार करताना आपल्याला आई भगवतीचा स्वाहाकार कुठल्या पद्धतीने करायचा, कुठला मंत्रस्तोत्राने करायचा आहे ते पण तुम्हाला सांगते. तर बघा, श्री सुक श्री सुक्तमचा तुम्ही स्वाहाकार करू शकता. म्हणजेच आपण जेव्हा कुंकुमार्चन करताना नमो नमः म्हणतो ते न म्हणता तुम्हाला स्वाहा स्वाहा ह्या पद्धतीने करायचं आहे. आता ज्यांना श्रीसुक्तम म्हणता येतं त्यांनी श्रीसुक्तमचा स्वाहाकार करायचा. ज्यांनी चौदा पाठ केले आहे, ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ पाठांतर आहे त्यांनी दुर्गा सप्तशती पाठाची सुद्धा आहुती देऊन स्वाहाकार करायचा आहे. कसं तुम्हाला सांगते. आता बघा, हा आहे ना अध्याय पहिला आहे. एवढं सगळं वाचून झालं. ओम ऐं मार्कंडेय उवाच स्वाहा ह्या पद्धतीने. नंतर येतं बघा, सूर्यतनय सावर्णी म्हणू बोलती आठवा, उत्पत्ती कथा त्यांची विस्तारे एक सांगतो. स्वाहा. कृपावंत महामाया तेने. आता जे आपण भैरवचंडीची सेवा करत असतो तर भैरवचंडीच्या सेवेमध्ये पण प्रत्येक ओवी नंतर आपल्याला कालभैरवाष्टकम म्हणायचं असतं. त्याच पद्धतीने प्रत्येक ओवीनंतर तुम्हाला स्वाहा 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 ह्या पद्धतीने तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. आता ज्यांना दुर्गा सप्तशती पाठाचं हवन करायचं आहे त्यांनी त्याचं करावं, ज्यांना श्री सुक्तमचं हवन करायचं आहे त्यांनी त्याचं करावं. ज्यांना काहीही म्हणता येत नाही, ताई आम्हाला श्री सुक्तम पण नाही येत, आम्हाला दुर्गा सप्तशती पण वाचायला अवघड आहे किंवा आम्हाला खूप वेळ लागेल, मग अशा वेळेस काय करायचं? मग अशा वेळेस नवार्णव मंत्राचं पठण करायचं एकशे आठ वेळा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय. आता बघा स्वाहाकार करताना पण ह्या तीन बोटांनी स्वाहाकार करायचा असतो. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय स्वाहा. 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 या पद्धतीने. तर आता सगळ्यात शेवटी आपल्याला खिरीचा स्वाहाकार करायचा असतो. खिरीचा स्वाहाकार सगळ्यात शेवटी करायचा. आता जे नवार्णव मंत्राचं पठण करणार आहे त्यांना हा प्रश्न पडेल की जर आम्ही एकशे आठ वेळा नवार्णव मंत्राचं पठण करणार आहे तर आम्ही खिरीचा स्वाहाकार कधी करावा? तर तुम्हाला जसं जमेल, तुम्हाला माहिती आहे की आता इतके इतके माझे माळजप करून झाली आहे, नव्वद वेळा मी मी नवार्णव मंत्राचं पठण केलं आहे, बाकीचं जे ना उर्वरित आहे तेव्हा तुम्ही करू शकता. कारण अर्थात अ खीर आहे तर ही पातळ असते, त्याच्यामुळे जर आपण डायरेक्ट स्वाहाकार केला तर आपण जे हवन बनवलं आहे, आपण जे हवन तयार केलं आहे तर हे भिजण्याची शक्यता असते. म्हणून घाबरून जाऊ नका. आधी तुम्ही जे काही कोरडे आपण तांदूळ साखर घेतली आहे त्याचा स्वाहाकार करा, नंतर तुम्ही उर्वरित खीरचा स्वाहाकार स्वाहाकार करू शकता. समजलं असेल. आता हे झाल्यावर आता मी समजा जर खीरचा स्वाहाकार करायचा असेल तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा. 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 तर ह्या पद्धतीने तुम्हाला स्वाहाकार करायचा आहे. स्वाहाकार केल्यावर जे काही निर्माल्य उरतं ते तुम्हाला म्हणजे जे काही असणार आहे आपण स्वाहाकार केल्यावर जी काही लाकडं असणार आहे तर ते तुम्हाला निर्माल्यात अर्पण करायचं आहे. बाकींना ज्यांना सेवेचं थोडंफार माहिती आहे, ज्यांना श्रीसुक्तम माहिती आहे, आता मी श्रीसुक्तमचा स्वाहाकार करते. मी एक आता हा श्रीसुक्तम किती वेळा म्हणावं, तुमची इच्छा असेल तर तुम्ही सोळा वेळा श्रीसुक्तम म्हणावं, नाही तर एक वेळा श्रीसुक्तम म्हणून एकशे आठ वेळा नवार्णव मंत्राचा तुम्ही स्वाहाकार करू शकता आहुती देताना. स्वाहा स्वाहा या पद्धतीने स्वाहा आवाज मोठा करायचा.
कारण आपण आई भगवतीला आव्हान करत असतो की मी जे काही मी जी काही ना आहुती देते आहे ती तू ग्रहण कर. आता तुम्हाला समजलं असेल. आणि खरं सांगू का, घरात होम हवन करणं खूप महत्वाचं मानलं जातं. महिलांचे प्र-, प्रश्न, भाड्याचं घर आहे करू शकते का? हो, तुम्ही करू शकता. भाड्याचं घर जरी असलं तरी सुद्धा तुम्ही आई भगवतीची सेवा करू शकता. ज्यांना मासिक धर्म आहे त्यांनी कोणाकडनं तरी करून घ्या, किंवा ज्यांना सुतक पिटाळा आहे तर त्यांना करता येणार नाही. आता हवन केल्यावर मी परत कधी हवन करू शकता? तुम्ही कोजागिरीला सुद्धा हवन करू शकता, जर काही कारणास्तव तुम्हाला आता हवन करता आलं नाही तर. तर खूप सुंदर अशी सेवा आहे. तुम्ही फक्त मी सांगते म्हणून एक टक्का जरी विश्वास असेल तरी तुम्ही ह्या वर्षी स्वाहा करा, तुम्ही घरात हवन करा, तुम्हाला खूप छान वाटेल. कारण आई भगवतीने खूप काही द्यावं याच्यापेक्षा सेवा करून जो आनंद मिळत असतो ना तो लाख मोलाचा असतो. आणि आता सध्या तरी सगळ्या महिला तो आनंद भरभरून घेत आहे. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा आई भगवतीच्या चरणी, माता रेणुकेच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.